मागे ना दादा.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज.
कर्जत शहरामध्ये तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. हातात तिरंगा उंचावत कर्जतकरांनी भारत मातेचा केला जय जयकार. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत कर्जत शहरातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सर्व देशप्रेमी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सायंकाळी 6 वाजता हर घर तिरंगा घर घर तिरंगा अभियानांतर्गत स्वातंत्र्य दिन, राष्ट्रप्रेम, राष्ट्रध्वज आणि स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण याबद्दल उत्स्फूर्त भावना प्रगट व्हावी आणि देशाभिमान जागृत व्हावा याकरता तिरंगा पदयात्रेचे आयोजन कर्जतमध्ये केले होते. गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी सायंकाळी हुतात्मा स्मारक आमराई या ठिकाणावरून तिरंगा पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, लोकमान्य टिळक चौक, मुख्य मार्केट मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी तिरंगा पदयात्रेचा समारोप करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित तिरंगा पदयात्रेत कर्जतकर देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या तिरंगा पदयात्रेसाठी अभियान प्रमुख नितीन दगडे, कर्जत शहर मंडलाध्यक्ष राजेश लाड, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, अशोक ओसवाल, बळवंत घुमरे, मंदार मेहंदले, वसंत महाडिक, नरेश मसने, अतुल बडगुजर, वामन वाडेकर, दिनेश भरकले, बिनिता घुमरे, स्नेहा गोगटे, ॲडव्होकेट गायत्री परांजपे, ॲडव्होकेट सुषमा ढाकणे, राधा बहुतुले आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह कर्जतमधील देशप्रेमी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
79वा स्वातंत्र्य दिन आपण उद्या सर्व संपूर्ण देशवासी साजरे करणार आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज कर्जत शहर भारतीय जनता पार्टी मंडळाच्या वतीनं आणि समस्त कर्जतकर जनतेच्या वतीनं या ठिकाणी हुतात्मा स्मारक आमराई ते छत्रपती शिवराय स्मारक अशी तिरंगा पदयात्रा रॅली या निमित्तानं आयोजित करण्यात आली होती आणि भर पावसात सुद्धा कर्जतकर नागरिकांनी, देशप्रेमी नागरिकांनी चांगला असा प्रतिसाद या रॅलीला दिला आहे. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व मोदी साहेब यांचं ब्रीद वाक्य गेल्या अनेक वर्षापासून आपण अशा पद्धतीनं भारतीय स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. त्याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं आपल्या सीमेवरती देशाचं रक्षण करणारे वीर जवान सैनिक आणि या देशासाठी बलिदान दिलेले हुतात्मा झालेले सर्व सैनिक या साऱ्यांच्या प्रती कुठेतरी सद्भावना व्यक्त करण्यासाठी असा एक विधायक कार्यक्रम आम्हाला पक्षाच्या वतीने देण्यात येत असतात आणि ह्या लोकोपयोगी आणि देशभक्तीपर कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व लोकांना एकत्रित करून खऱ्या अर्थानं देशाप्रती आपलं योगदान देण्याचं काम सर्वसामान्य लोकांना सोबत, सर्वांना सोबत घेऊन करत असतो. हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटलांच्या पदस्पर्शानं पावन झाली आपली ही कर्जतची भूमी. या कर्जतच्या भूमीला एक मोठा इतिहास आहे आणि देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी ह्या साऱ्या वीरपुत्रांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांचं हे बलिदान आपण कुठेतरी विसरता कामा नये. या दृष्टीनं आपण हा धगधगता इतिहास ताजा ठेवावा या दृष्टीनं अशा तिरंगा रॅलीचं आयोजन प्रत्येक वेळेस करण्यात येतं आणि आजही या ठिकाणी हे आयोजन करत असताना सर्व सर्व कर्जतकरांनी या ठिकाणी या तिरंगा रॅलीमध्ये सामील होऊन चांगला असा एक लोकांमध्ये संदेश या निमित्ताने दिला, एकात्मतेचा संदेश दिला. सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून आपण सारेजण या ठिकाणी आपल्या देशाप्रती नेहमीच त्या ठिकाणी प्रेम व्यक्त करत असतो. उद्याचा स्वातंत्र्य दिन सुद्धा आपल्यासाठी एक आनंददायी असा क्षण आहे.